गेल्या वीस वर्षांपासून राहुरी शहरामध्ये चिकन दुकानाच्या माध्यमामधून नागरिकांना सेवा देणारे नबीलाल शेख यांच्या तिसऱ्या दुकानाचं उद्घाटन बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे आणि राहुल येवले यांच्या हस्ते संपन्न झालं आहे. नबीलाल दौलत शेख यांनी सुरुवातीला राहुरी शहरामध्ये ऑमलेट पावची हातगाडी सुरू केली होती आणि त्यानंतर सुमारे दोन हजार दोनमध्ये त्यांनी स्वतःची मेहनत, जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर शहरामध्ये बसस्थानकाच्या समोर दिलखुश नावाचं चिकनचं दुकान सुरू केलं. नबीलाल यांच्या इमानदारी आणि तत्पर सेवा हे पाहून गिराईकांची त्यांच्या दुकानामध्ये रांग लागू लागली आणि त्यानंतर त्यांनी शहरामधील आडवे पेठेमध्ये दुसरी शाखा सुरू केली. त्या ठिकाणी देखील गिराईकांकडून मोठा प्रतिसाद मिळाला आहे. नबीलाल शेख यांनी गिराईकांचा विश्वास कायम ठेवत तीस डिसेंबर रोजी नवीन वर्षाच्या निमित्तानं राहुरी शहरामधील पाच नंबर नाका इथे तिसरी शाखा सुरू केली आहे. राहुरी बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे आणि राहुल येवले यांच्या हस्ते फीत कापून दिलखुश शाखा नंबर तीनचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी मराठा महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष सुनील लिमसे, माजी उपनगराध्यक्ष इस्माईल शेख तसेच मुफ्तीबाई मुजम्मिल शेख, माजी नगरसेवक सोन्याबापू जगदने, डॉक्टर विजय मक्कासरे, सत्तारबाई शेख, आसिफ शेख, राजू गाडे, श्रीपाद मुत्था, सचिन राऊत, मोहन घुमरे यांनी नबीलाल शेख यांच्या दुकानास भेट देऊन शुभेच्छा दिल्या आहेत. तर फैयाज पठाण, मोहम्मद पठाण, गफ्फारबाई पठाण, मनसूर पठाण, जावेद पठाण, गुलाब घुले, आसिरबाई शेख, तुषार पवार, प्रसाद पवार, विजू पवार, संजय सोनारकर, रेहमानभाई मुल्ला, हुसेनभाई शेख, बाबासाहेब साठे, प्रवीण गोडसे, विनायक तनपुरे, अमोल पवार, अब्दुलभाई शेख, तौसिफ शेख, तय्यब शेख, अली शेख आदी या ठिकाणी उपस्थित होते. शहरामधील पाच नंबर नाका इथे सुरू झालेल्या दिलखुश चिकन शॉप इथे गावरान बॉयलर आणि आर आर जातीचे शुद्ध आणि ताजं चिकन तसेच चिकन भाजीचे आणि बिर्याणीचे चविष्ट असे मसाले आणि विविध प्रकारचे उच्च प्रतीचे तांदूळ मिळणार आहे. त्यासोबतच ग्राहकांची सेवा हीच ईश्वर सेवा असं समजून ग्राहकांना तत्पर आणि विनम्र सेवा या ठिकाणी दिली जाईल. गेल्या वीस वर्षांपासून आम्ही ग्राहकांचा विश्वास संपादन केलाय आणि त्या विश्वासाला कधीही आम्ही तडा जाऊ देणार नाही, असा विश्वास यावेळी दिलखुश चिकन शॉपचे संचालक नबीलाल दौलत शेख यांनी व्यक्त केलाय.
आज राहुरी शहरामध्ये माझे मित्र नबीभाई दिलखुश चिकन शॉपचं उद्घाटनानिमित्त माननीय सभापती अरुणसाहेब तनपुरे व राहुल येवले यांच्या शुभ हस्ते या शाखेचं उद्घाटन झालं आहे. हे माझे मित्र नबीभाई यांनी पंधरा वर्षापासून दिलखुश चिकनच्या माध्यमातून लोकांना खूप चांगली सेवा देतात. म्हणून आज तीस तारीख नवीन वर्षाच्या दोन दिवस आधीच त्यांनी तिसऱ्या शाखेचं उद्घाटन केलं आहे आणि मी त्यांना खूप शुभेच्छा देतो व राहुरी तालुक्यातील सर्व नागरिकांना एक विनंती करतो का स्वच्छ आणि सुंदर असे हे चिकन शॉप आहे आणि त्यांना क्वालिटी पण खूप चांगली दर्जेदार असते. त्यांच्याकडे तांदूळ, मसाले, अन्य प्रकारचे धान्य इथं आहे ते होलसेल रेटमध्ये मिळतात. तरी सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती व मी परत त्यांना एकदा मनपूर्वक शुभेच्छा देतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.